अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज सकाळीच एका ताईंचा मेल आला आणि त्या मेलवर त्यांचा अनुभव होता. म्हटलं आज तोच अनुभव तुमच्यासोबत शेअर करूया, कारण अतिशय सुंदर असा ताईंचा अनुभव होता. बघा, स्वामी सेवेचे प्रत्येकाला अनुभव येत असतात, छोटे मोठे सगळे. आणि आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो, आपण सेवा करत असतो, सेवेमध्ये एक सातत्य असल्यावर त्या गोष्टी घडतातच आणि महाराज आपल्यासाठी नेहमी तत्पर असतात. पण एवढंच आहे की आपल्याला आपला वेळ द्यायला हवा असतो, आपल्याला नामस्मरण सेवा करायची असते. तसंच ताईंच्या बाबतीत झालं. सुरुवातीला असं झालं की महाराजांबद्दल थोडीफार तोडकी मोडकी माहिती त्यांना माहिती होती, पण आज ना आजकाल बऱ्याच लोकांचा असं घाबरतात, महाराजांची सेवा करायला लोक घाबरतात. का घाबरतात मला माहिती नाही. काही लोकांचं असं असतं की मग तुम्हाला हेच करावं लागेल, तुम्हाला तेच करावं लागेल. आणि खरं तर महाराजांची सेवा सगळ्यात सोपी आहे, ज्याला कुठले नियम अटी नाही. नामस्मरणाला कुठले आले ते नियम, काहीच नियम नाही आहे. आणि बायकांना असं वाटतं की महाराजांची सेवा किंवा महाराज थोडेसे म्हणतो ना की महाराजांची सेवा करायलाच लोकांना घाबरतं. म्हणजे का बरं काय माहिती की महाराजांची लीला किंवा महाराज थोडेसे क्रोधित असायचे म्हणून त्यांना असं वाटतं. पण महाराजांसारखे गोड कोणीच नाही आहे. जे महाराजांची सेवा करतं त्यांना अनुभव आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा महाराजांच्या धावा घेत असतो. आयुष्यात अतिशय छोटासा प्रॉब्लेम असतो आपल्याला, पण आपल्याला एकच पर्याय असतो की महाराज नामस्मरण. असंच त्यांच्या बाबतीत झालं. झालं असं की शिक्षण व्यवस्थित झालं होतं आणि दिसायला वगैरे पण चांगल्या होत्या. आणि असं त्यांनी, आता मी माझ्या तोडक्या भाषेत तुम्हाला सांगते, कारण ते वाचून ते सांगण्यापेक्षा मी प्रेझेंट केलेलं मला जास्त आवडेल, कारण तो अनुभव पण तेवढा छान आहे. त्यांचं शिक्षण चांगलं झालं होतं. त्यांच्या पर्सनल प्रॉब्लेममुळे त्यांचं मी तुम्हाला नाव सांगू शकत नाही, आधी ते पण तुम्हाला सांगते. त्यांनी सांगितलं की ते अनुभव नक्की शेअर करा, पण माझं नाव सांगू नका. तर शिक्षण चांगलं झालं होतं, दिसायला पण चांगल्या होत्या आणि शिक्षण लग्नाच्या आधी त्या जॉब करत होत्या. जॉब त्यांचा चालू होता. नंतर त्यांचं लग्न जमलं. काही कारणांमुळे अगदी थोड्याच दिवसात त्यांना थोडंसं म्हणतो ना की सासरच्यांचा मानसिक थोडाफार त्रास होता, शारीरिक आणि मानसिक दोन्ही पण त्यांना त्रास होता. मग त्यांना स्वतःच्या म्हणजे स्वतःचं घर सोडून त्यांना भाड्याच्या घरात राहावं लागलं. 5-6 वर्ष झाले भाड्याच्या घरात राहिल्या. तिथेही त्यांचं त्या जेव्हा त्या भाड्याच्या घरात आल्या, आपल्याला बघा जेव्हा आयुष्यात अडचण येतात, संकट येतात, तेव्हा आपल्याला मग थोडंसं देवदेव आठवतो आणि आपण देवदेव करतो आणि ते प्रत्येकाच्या बाबतीत होतो. तर ताईंचं तेच झालं की जेव्हा थोडीशी अडचण यायला लागली, घराच्या बाहेर पडलं, मग घर भाडं या सगळ्या गोष्टी त्यांना अवघड व्हायला लागल्या. मग आपण यूट्यूबवर सर्च करत असतो की हे काय करायचं किंवा हे मिळण्यासाठी काय करायचं, ते मिळण्यासाठी काय करायचं. असंच त्यांना कुठून तरी माझा तोडका मोडका स्वामींच्या नित्यसेवेचा व्हिडिओ मिळाला. मग एक जिज्ञासा निर्माण झाली की चला आपण काय करू शकत नाही. मुळात तर महाराजांची प्रचंड भीती, ते एक मोठं कारण होतं. आणि दुसरं की नामस्मरण जरी केलं तर भीती तर नाही ना की महाराजांचं नामजप केल्यावर काही भीती तर नाही वाटणार ना. मग त्याच्यानंतर अचानक त्यांना एक दोन व्हिडिओ अचानक त्यांना यायला लागले आणि त्या ते व्हिडिओ बघायला लागले. मग कुठेतरी मनातली भीती त्यांची कमी झाली.
भीती कमी झाल्यामुळे मग त्यांनी ठरवलं की चला आपण पण आता सेवा करूया. आता सेवा करण्यासाठी सगळ्यात आधी तर मूर्तीच घ्या, फोटोज घ्या, हेच घ्या, तेच घ्या, असं काहीच नाही. त्यांच्याकडे महाराजांचं काहीच नव्हतं. पण हो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र त्यांना माहिती होता. तारक मंत्र त्या ऐकत गेल्या, नामस्मरण करत गेल्या. नामस्मरण केल्यामुळे मग त्यांना एक छोटंसं वाटलं की चला आपण एखादा फोटो तर घेऊ. मूर्ती तर खूप लांबची गोष्ट आली आणि आर्थिक परिस्थिती पण नव्हती की मूर्ती वगैरे घेणं. मी तुम्हाला पण सांगते, मूर्ती घेतलीच पाहिजे असं नाही आहे, स्वामींसाठी हे घेतलंच पाहिजे असं नाही आहे. महाराजांना काय पाहिजे आहे तर तुमचा वेळ पाहिजे आहे. या अनुभवातून कदाचित तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही त्यांना वेळ द्या. मी मोठी मूर्ती घेतली, अजून कोणीतरी अजून मोठं काहीतरी घेतलं, मग लगेच मला घ्यायचं नाही. माझी आर्थिक बजेट जेवढं आहे, माझ्याकडे जेवढं आहे तेवढ्यातच मला त्या गोष्टी करायच्या आहे. देवाला या कुठल्याही गोष्टीचा काडीचा रस नाही. मोठी मूर्ती आल्यावर खूप स्वामी प्रसन्न होतील असं अजिबात नाही. तुम्ही त्यांना किती वेळ देता. अतिशय इतकासा छोट्या फोटोने ताईंनी मला तो फोटो पण पाठवला. इतक्याशा छोटा फोटो त्यांनी आणला आणि त्या सेवा करायला लागल्या. आता सेवा त्या काय करायच्या, घरात मांसाहार चालू होता, त्या स्वतःही मांसाहार करायच्या, त्या सेवा करायला लागल्या. मग त्यांचं होतं की नामस्मरण ते करायच्या, पण त्या बोलल्या की मी जेव्हा जेव्हा मांसाहार करायचे तेव्हा मला भीती वाटायची, अरे बापरे मी तर आता मांसाहार करते, मी नामस्मरण करू का नको. मग त्यांनी काय केलं, त्या वार वगैरे बघायला लागल्या की नाही बुवा आपल्याला ह्या ह्या दिवशी खायचं नाही किंवा ह्या ह्या दिवशी आपल्याला नामस्मरण करायचं आहे, सेवा करायची आहे. मग त्यांनी पुस्तक स्वामीचरित्र सारामृताचं पुस्तक घेतलं. मग 3-3 अध्याय त्या पठण करायला लागले. ह्या सगळ्या प्रक्रियेला 8-9 महिने गेले. 3-3 अध्याय त्या पठण करायला लागले. कारण स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ वाचायला पण त्यांना भीती वाटायची की काहीतरी होईल का, माझं काही चुकेल का. कारण अर्थात आपण संसारिक माणूस आहे, बऱ्याच काही नियमांचं उल्लंघन आपल्याकडनं होत असतं. म्हणून मग त्यांना असं वाटलं की नको काहीतरी नियम माझ्याकडनं मोडीत व्हायला, म्हणून मग त्या घाबरू लागल्या. पण मग एक दिवस त्यांनी ठरवलं की नाही, आता आपण 11 गुरुवार करूया. नित्यसेवा कधी होते कधी होत नाही, कारण मांसाहार येतो किंवा जसं संसारिक गोष्टींमध्ये आपण गुंतत जातो, तर त्याच्यामुळे नित्यसेवा त्यांना खंडित व्हायची. मग त्या 11 गुरुवार करायला लागल्या. 11 गुरुवारमध्ये काहीही नव्हतं, छोटासा पाठ होता, फक्त महाराजांचा इतकासा फोटो होता, स्वामीचरित्र सारामृत होते आणि एक माळ होती, बाकी त्यांच्याकडे कुठलंही सामान नव्हतं. तेवढा त्यांनी सेवा करायला सुरुवात केली. दर गुरुवारी मग महाराजांच्या त्या तीनही आरती करायच्या, 8ची आरती करायच्या, 10:30ची करायच्या, रात्री 6:30ची आरती करायच्या, नैवेद्य वगैरे दाखवायच्या, मस्त स्वामीचरित्र सारामृत, तारक मंत्र आणि 11 माळी मंत्रजप त्या करू लागल्या. मग नित्य नियमाने त्या 3-3 अध्याय पठण करू लागल्या. महाराजांच्या कृपेने त्यांना हळूहळू नवऱ्याची पण प्रगती व्हायला लागली, घरात अनुभव यायला लागले की सासरची मंडळी आता गोड बोलू लागले आहे किंवा जो काही वाद आहे तो आता हळूहळू कमी व्हायला लागला आहे. पण एक जिज्ञासा होती मनात नवऱ्याच्या पण त्यांच्या पण की आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपलं स्वतःचं घर घ्यायचं आहे, कारण घरातून बाहेर एकदा काढल्यावर परत काढणार नाही हे कशावरनं.
आणि तो प्रत्येकाच्या आयुष्यातला एक भाग असतो, त्याच्याबद्दल आपण ते चुकीचं आहे बरोबर आहे, आपल्याला त्याच्याबद्दल काही घेणं देणं पण नाही आहे. तर त्यांनी ठरवलं की आपलं स्वतःचं घर घ्यायचं आहे. आता घर घेणं म्हणजे काही 2-4 रुपयाची गोष्ट नाही आहे, लाखो रुपये लागतात. ते आणायचे कुठून, करायचं कसं, हा मोठा प्रश्न होता. आणि अर्थात घर भाडं पण 7-8 हजार रुपये घर भाडं होतं. आणि त्यांना असं वाटलं की त्या जर 7-8 हजारामध्ये अजून जर आपण 10-1 हजार रुपये टाकले तर आपलं एक स्वतःचं होईल बुवा, घर होईल. आता म्हाडाच्या पण त्याच काळात त्यांच्या ते चिठ्ठ्यांचा प्रकार असतो बघा म्हाडांच्या घराचा, तर म्हाडाची लॉटरी ज्याला म्हणता हा. तर मग म्हाडाच्या घरात त्यांनी तिथे त्यांचा नंबर लावला, बुकिंग वगैरे केलं, म्हणजे त्यांनी त्यांचं नाव वगैरे दिलं. आणि इकडे 11 गुरुवार चालू होते. 11वा गुरुवार येणार त्याच्या आधीच त्यांनी तो फॉर्म वगैरे भरला होता. आणि तेव्हाच त्यांनी ठरवलं की महाराज माझे हे 11 गुरुवार झाल्यावर ना मी परत अजून 21 गुरुवार करेल, पण माझ्या घराचं स्वप्न पूर्ण होऊ द्या, मला माझ्या घरात जाऊ द्या, असं छोटंसं एक स्वप्न त्यांनी पाहिलं. आणि ते आपण सगळं महाराजांकडे बोलत असतो. मग ताईंचं पण तेच झालं की त्यांनी पण छोटंसं स्वप्न पाहिलं की आहे असं काहीतरी. आता म्हाडाची लॉटरी लागणं किंवा म्हाडात पण पैसे देणं, तर याला पण थोडाफार पैसा लागतो, तुमच्याकडे पैसा असणं किंवा डिपॉझिट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर आपल्याकडे तर पैसे नाही आहे. सगळ्यात मोठं सगळं घुमून फिरून येतं ते पैशावर येतं. ताईंचं असंच होतं की पैसे नव्हते, मग काय करणार. आणि मग लग्नाच्या वेळेस छोटं मंगळसूत्र होतं, मोठं मंगळसूत्र होतं, एक नेकलेस ज्याला म्हणतो आपण, आपल्याकडे अलंकारामध्ये नेकलेस असतो, तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मग त्यांनी ठरवलं की नाही, मला जर माझं वास्तू घ्यायची असेल, आईवडिलांनी जे काही सोनं दिलं आहे तर ते माझ्या चांगल्या कामासाठीच, मला जेव्हा गरज होईल तेव्हाच मला त्या सोन्याची गरज पडणार आहे. मग त्यांनी ठरवलं की मोठी पोत ठेवूया आपण आणि 2 छोट्या पोत, म्हणजे एक छोटी पोत आणि एक जो नेकलेस आहे ते आपण मोडूया. मग दोघांनी त्यांची अंगठी, नेकलेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मोडल्या. बघा आता त्यांनी ते केलं, चांगलं केलं, वाईट केलं माहिती नाही, पण पैसा असा प्रकार आहे. आणि खरं तर आई वडील किंवा जे काही सोनं नाणं असतं ते साचवण्यासाठी किंवा गळ्यात घालून मिरवण्यासाठी नाही आहे, ते आपलं घर व्हावं म्हणून आपण किंवा आपल्या कुठल्याही वाईट गोष्टीला ते कामाला यावं म्हणून त्यांनी केलं. तर एक माइंडमध्ये होतं की जर आलेच वेळ, एवढं तर नशीब आपलं चांगलं नाही. आणि सुद्धा ताईंनी वाक्य वापरलं की ताई आपलं नशीब कुठे इतके चांगलं, देव तर आपलं खूप परीक्षा बघतो, तरीसुद्धा त्यांच्या मनात आलं की नाही आपण पण बघूया, जर लागला नंबर तर करूया, काय होतंय, असं त्यांनी ठरवलं. आणि अचानक 21 गुरुवार त्यांनी सुरू केले. मग 11 गुरुवारच्या मध्येच त्यांनी फॉर्म भरला होता. नंतर 11 गुरुवार समाप्तीने होत लगेच त्यांनी 21 गुरुवार सुरू केले. आणि महाराजांच्या कृपेने ताई म्हणे की ताई आमची कुठलीच अपेक्षा नव्हती की आम्हाला म्हाडाची लॉटरी लागेल, आणि लॉटरी लागणं तर हा नशिबाचाच खेळ असतो, म्हणजे हे तर सगळे मान्य करा. ताईंनी सांगितलं ताई की महाराजांच्या कृपेने म्हाडात आमची लॉटरी लागली, 1 BHKचा फ्लॅट आम्हाला म्हाडामध्ये भेटला. आमच्याकडे 1 रुपया पण रक्कम नव्हती, पण ज्या एरियामध्ये हा म्हाडाचा फ्लॅट होता. तिथली रक्कम, तिथल्या फ्लॅटची रक्कम खूप होती, पण त्या मानाने अतिशय कमी किमतीमध्ये आम्हाला फ्लॅट मिळाला. आणि हळूहळू जेव्हा फ्लॅटचं ते आलं त्यांचं की चला म्हाडामध्ये तुमचं लॉटरी लागली आहे किंवा अभिनंदन तुमचा नंबर लागला आहे, असं जेव्हा आलं तेव्हा आनंद तर झाला, पण प्रश्न होता की आहे रक्कम मोठी आहे, एवढं आपण कसं करू शकतो. तर मग जे काही थोडंफार सोनं नाणं होतं, आता सोन्याचा भाव पण चांगला होता, पण त्यांनी 85ला ते विकलं. जेव्हा 85,000 रुपये भाव होता तेव्हा त्यांनी ते सगळं सोनं विकलं. आम्ही ती काही अमाऊंट होती म्हणजे ताई ती आम्ही दिली. आणि इकडे असा होता की आता लोन मिळालं पाहिजे, लोन सँक्शन झालं पाहिजे असं त्यांचं होतं. आणि महाराजांच्या कृपेने म्हणे ताई खूप काही पगार नाही आहे नवऱ्याला, पण त्यातल्या त्यात आमचं लोनसुद्धा सँक्शन झालं. आणि ठीक आहे, आम्ही दोघं जणं खाऊ शकतो एवढं आमच्याकडे सॅलरी आमची सुरूच, म्हणजे काय म्हणता ना, घराचा हप्ता देऊन तेवढं फार पैसे आमच्याकडे यायला लागले. पण मग मला पण असं वाटलं की मी काहीतरी करू शकते, मला काहीतरी मिळावं. आणि ताईंचं शिक्षण झालं होतं, दोघं मिळून आता ते खूप चांगले नोकरी करू लागले. म्हणजे ताई पण आता जॉब करतात, मुलं बाळं तरी अजून नाही आहे. तर ते पण म्हणतात की ताई एक स्वप्न होतं की बाळाला जन्म द्यायचा तर नवीनच घरात द्यायचं, असं छोटंसं स्वप्न होतं आणि ते सुद्धा महाराज नक्कीच कंप्लीट करतील. पण आता सध्या असं आहे की आम्हाला तेवढी रक्कम जमवायची आहे, तर म्हणून आम्ही दोघं जण प्रयत्न करत आहोत. पण याच्यानंतर महाराजांकडे हीच प्रार्थना आहे ताई की लवकरात लवकर आई व्हायचं सुख मला मिळू दे. तर नक्कीच ताई तुम्हाला आई व्हायचं सुख महाराज मिळून देतील. मला एक सांगायचं आहे ताई, त्यांनी काय सेवा केली तर लक्षात घ्या, म्हाडाचा फ्लॅट भेटला म्हणजे आयता फ्लॅट भेटला असं नाही आहे, त्यांनी कर्ज काढलं आहे. मला एकच सांगायचं आहे की मला घर मिळालं, दार मिळालं म्हणजे काय लगेच महाराज तो तुम्हाला कर्जमुक्ती नाही करत. घर घेणं म्हणजे कर्ज काढणं असतं. या सगळ्या आता जे घर घेतात त्यांना माहिती आहे की नाकी नव येतं, घर घेणं म्हणजे सोपं नाहीये. पण आलेल्या अडचणी ना ताई एकदम आज म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने त्या मार्गी लागल्या, आमच्यापर्यंत त्या आल्या पण नाही. महाराजांनी सगळं तारलं आम्हाला की आमचं घर झालं, म्हणजे आता घर झालं म्हणजे आता त्यांच्याच नावाने ते घर वगैरे रजिस्टर झालंय म्हणे ताई. आणि सगळ्या हळूहळू गोष्टी घडताय. मला एक सांगायचं की स्वामी अनुभव म्हणजे काय की तुम्हाला कर्जमुक्ती झाली किंवा तुम्ही घर घेतलं, घर घेतलं म्हणजे महाराजांनी येऊन तो तुम्हाला आयतं घर दिलं असं होत नाही. त्याच्या मागे हप्ते असतात, ते आपल्याला फेडायचे असतात, ते भरायचे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काय सेवा केली तर मी तुम्हाला सांगते. नित्यसेवा चालू होती, आधी 11 गुरुवार केले, नंतर 21 गुरुवार केले. आणि अर्थात लोन पास होण्यासाठी जी काही विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, विष्णू व्यंकटेश स्तोत्रम, श्रीसुक्तम ह्या ज्या काही सेवा होत्या म्हणे ताई, त्या 40 दिवस आम्ही पार पाडल्या. आणि ह्या सगळ्या काळात मी कडक ब्रह्मचर्याचं पालन केलं, ह्या सगळ्या सेवा मी केल्या, तर त्याचा मला अनुभव आला. आणि अर्थात ताईंना पण नोकरी लागली, 18,000 रुपये ताईला पण आता पगार आहे की जेणेकरून माझा नवऱ्याचा जरी अजून हप्ता वाढला किंवा अजून जर त्याने टॉपअप काढलं तर त्याचा सगळा हप्ता गेला तरी माझ्या पैशाने घर चालू शकतं. कारण मुंबईसारख्या ठिकाणी पैसा खूप लागतो, जेवढा येतो पण तेवढा जातो सुद्धा. तर मला एक सांगायचं आहे की महाराज करता करविता आहे, आपण फक्त निमित्त मात्र. पण हो, आज ताईंचं घर झालं, प्रत्येकाचं वाटतं की छोटंसं घर असावं, की जे माझं घर असावं, माझ्या पद्धतीने मी सजवू शकते, त्या घरातून मला कोणी बाहेर काढणार नाही, असं प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं. आणि नक्कीच तुम्ही सेवा करा. स्वामी सेवा करायला एक रुपया लागत नाही. महाराजांना मूर्ती घ्या किंवा ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहे त्यालाही एक रुपया लागत नाही. त्या तुम्ही जर नित्य नियमाने 40 दिवस जर त्या प्रखर तुम्ही फॉलो केल्या, नित्य नियम पाळले आणि सेवेत सातत्य ठेवलं तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येतो. ताईंच्याही बाबतीत तेच झालं. म्हणून सेवा करा, सेवा वाढवा. मूर्ती आता वाटतं, मलाही वाटतं की कोणातरी पण काहीतरी घ्यावं, पण काय गरज आहे, माझ्याकडे जेवढं आहे तेवढा मी आनंदी आहे, समाधानी आहे. मोठी मूर्ती घेतल्यावर मला करोडो रुपये मिळतील आणि छोटी मूर्ती घेतल्यावर लाख रुपये मिळतील असं अजिबात नाही आहे. तुमच्या कर्मानुसार तुम्हाला देव फळ देत असतो. म्हणून जे माझ्याकडे आहे, ज्याच्यात आहे, मी त्याच्यात खुश राहायला शिका. माझ्या महाराजांनी मला खूप काही दिलंय, मग मी त्यांना अजून काहीतरी वेगळं दिलं नाही. तुमच्याकडे जर पैसे असेल तर दानधर्म करा, अक्कलकोटला दानधर्म करा, महाराजांच्या स्मरणार्थ अन्नदान करा, वस्त्रदान करा, ह्या गोष्टी करा. महागाच्या वस्तू घरात आणून महाराजांना ते कधीच आवडलं नाही. महाराज अक्कलकोटमध्ये होते तेव्हा दिगंबर अवस्थेत होते. त्यांनी कधी चपला घातल्या नाही, त्यांनी कधी सिंहासनाचा वापर केला नाही. आपण त्यांचा आदर्श घ्यायचा आहे. भले तुमच्याकडे अमाप पैसा आहे, पण ह्या गोष्टीत घालू नका. सेवा करण्यासाठी पैसाचा उपभोग म्हणजे पैसा तुम्ही लावू नका. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही सेवा करा, तुम्ही वेळ द्या. देवाला तुमच्याकडे त्याचीच अपेक्षा आहे की तू माझ्यासाठी किती वेळ काढतो. नाही तर लई काही काही मोठं मोठं आणलं, 4-5 हजाराचं आणलं आणि ते देवासमोर ठेवलं, नाही देव पावणार. प्रयत्न करून बघा. असो, आजचा स्वामी अनुभव तुमच्यासाठी होता. नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.